नमस्कार. आता आपण आलो आहोत श्री गणपती श्री कुरणेश्वर मंदिरा इथे. तर बघा किती छान वातावरण आहे. अजिंक्यताऱ्याचा डोंगर आहे हा आणि मारुतीचं मंदिर आहे बाहेर. किती छान वातावरण आहे. तर चला बघूया आतमध्ये मंदिर आहे खूप छान गणपतीचं. तर बघा किती छान वातावरण आहे, किती मस्त आहे सर्व. तर इकडे आहे मारुतीचं मंदिर. आणि ते आहेत ससे, दोन मोठे ससे आहेत, एक छोटं पिल्लू आहे सस्याचं. तर बघा ना किती छान आणि क्यूट आहेत, गवत खातात आहेत. तर त्यांना खेळवण्याचा प्रयत्न करत होते मी, पण त्यांच्या ते खाण्यामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांचं लक्ष नव्हतं. तर बघा इकडे आहेत बदक. तर पकडायला गेले त्यांना, पण ते एक मोठं बदक होतं, ते खूपच असं आहे ना बघत होतं, घाबरले जाम. हे आहे खारुताई, बघा कशी झाडावर चढते, मागे येते. आले मंदिरामध्ये तर गणपतीचं दर्शन घ्यायला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर बघा गणपती बाप्पा मोरया. खूप छान मूर्ती आहे गणपतीची. तर देवाकडे एकच मागणं आहे, सर्वांचं आरोग्य, सर्वांना चांगली बुद्धी दे आणि सर्वांना सुखात आनंदात ठेव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तिथून निघालो आम्ही प्रदक्षिणा घालायला. तर हे बघा आतून मंदिर कसं आहे. दुपारच्या टायमिंगला गेल्यामुळे मंदिर बंद होतं, एका साईडून आम्हाला एंट्री होती, तिथूनच दर्शन घेतलं आम्ही. तर निघालो प्रदक्षिणा घालायला.
तर मेन गार्डनला जायचं होतं, पण गार्डनला जायला एंट्री नव्हती दुपारी 12 ते 4 या टायमिंगमध्ये. 12 ते 4 या टायमिंगमध्ये गेट बंद होतं आणि आम्ही त्याच टायमिंगमध्ये गेलो असल्यामुळे गार्डनला जाऊ नाही शकलो. तर निघालो आता, प्रदक्षिणा पूर्ण केली. श्री गणपती खिंडीतील गणपती. तर निघालो आम्ही वापस. किती छान वातावरण आहे, किती मस्त. आणि बारीक पाऊस पडत होता, त्यामुळे खूप छान वाटत होतं. येऊसच वाटत नव्हतं तिथून, पण काय करणार, पाऊस भरपूर होता आणि खूप थंडी वाजत होती. तर आलो बघा बाहेर, निघालो आम्ही वापस. खूप छान गाणी गुणगुणत, मस्त एन्जॉय करत, बारीक पाऊस.
म्हण उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैईवरते. म्हण उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे.
मस्त गाणी गुणगुणत, आस्वाद घेत आणि छान निसर्गरम्य वातावरणात मस्त फिरून दोघीजणी निघालो आम्ही. खूप छान वातावरण होतं. मस्त गाणी गुणगुणत आणि मस्त खूप छान फ्रेश वाटलं. तर नक्की या, भेट द्या सर्वांनी. खरंच खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे. तर नक्की पावसाळ्यात एकदा का होईना पावसाळ्यात साताऱ्याची टूर काढा आणि मस्त साताऱ्याचा निसर्गाचा आस्वाद घ्या. हा आहे साताऱ्याचा बोगदा. ठोसेघर, सज्जनगड, कुरणेश्वर या ठिकाणी जाता येते बोगद्यातून बाहेर, शेंद्रे. तर निघालो आम्ही आता घरी. चला, नमस्कार.